तेव्हा नागपूरला मी नाही, मीडिया म्हणायचा की it is the crime capital of Maharashtra. माझा डायलॉग नाही, हा मीडियामधला आहे. क्राईम कॅपिटल हे नागपूर झालेलं आहे. आत्ताही नागपूरची बदनामी आम्ही करत नाही. नागपूरबद्दल आम्हाला इतका प्रेम आणि आदरच आहे आणि अतिशय सुसंस्कृत लोक नागपूरला राहतात. किती लोक तिथे झाले, केवढी मोठी लिडरशिप महाराष्ट्राला नागपूरनी दिलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघता की नागपूरमध्ये क्राईम, देवेंद्रजी गृहमंत्री झाले की क्राईम कसा वाढतो नागपूरचा, काय कनेक्शन आहे? आणि तुम्हीच आता म्हणताय बेल मिळाली किंवा नागपूरमध्ये आत्ता पुण्याचंच बघा ना, ड्रग्ज माफियाचा मी पर्दाफाश करीन. काय झालं? एक महिना झाला, काय झालं? काही नाही झालं. गृहमंत्र्यांनी काही केलं नाही. अहो, जालन्याचा लाठीचार्ज कोणी केला त्या महिलांवर आणि मुलांवर? याच गृहमंत्र्यांनी न केला. मग आरक्षणाला एखादा व्यक्ती जर उपोषणाला बसतो, जालन्यामध्ये जी घटना घडली ही पूर्णपणे गृह मंत्रालयाचं फेलियर आहे आणि त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे.